सारसबागेत आलो आहोत आम्ही आणि ग्रीटमीटचीच आठवण होते आम्हाला. दीड वर्षापूर्वी आम्ही ग्रीटमीट इथे ठेवलं होतं, तर मनोज पण तेच म्हणत होते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आमचं आवरून झालं, जेवण झालं आणि काही कामं आहे. मला हेअरकटसुद्धा करायचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त काही कामं आहे ती सुद्धा करायची आहे. अश्विनी गेलेली आहे ऑफिसला. तुम्हाला मी या अगोदरच्या व्लॉगमध्ये सांगितलं का तिच्या सुट्ट्या संपलेल्या आहे, तरी तिने आज सुट्टी घेतली होती, तरी पण अर्जंटली तिला जावं लागलं. पण ती येईल चार वाजेपर्यंत, तोपर्यंत आमचंसुद्धा काम होऊन जाणार. परिबेलाचं सुद्धा आवरून झालं, त्यांची तयारी झाली, मम्मीचं पण आवरून झालं, जेवण झालं. आता मम्मीला म्हटलं तू आराम कर, परिबेला पण मस्त ना झोपून जातील. म्हटलं आता प्रवास झालेला आहे काल रात्री आणि दमल्यासारखं होतं, जेव्हा पण प्रवास करतो दमल्यासारखं होतंच, तर ते आराम करतील. आमचं पण आम्ही कामं करून येऊ आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहे, संध्याकाळी आम्ही कुठे जाणार आहोत किंवा काय बाकीच्या गोष्टी, त्या सगळ्या तुम्हाला दाखवेन. चला, ऑटोमध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि आम्ही चाललो आहोत आता विश्रांतवाडीला आणि तिथे मी हेअरकट करणार आहे. आणि यावेळेचा जो हेअरकट आहे हा वेगळा असणार आहे, थोडासा तुम्हाला लुक चेंज दिसेल माझा. आणि मला हेअर कलर पण करायचा आहे. आणि दरवर्षी मी जेव्हा पण भारतामध्ये येते, गेल्या आता तीन साडेतीन वर्षापासून तुम्ही व्हिडिओ बघताय, दरवर्षी जेव्हा पण मी भारतात येते ते हेअरकट करते, कारण की इथलाच हेअरकट मला आवडतो, जसा पाहिजे तसा मला करून मिळतो. लक्झमबर्गमध्ये जसा पाहिजे तसा करून मिळत नाही, त्यामुळे मग इथूनच करते मी. चला आता पोहोचायला पाच एक मिनिट आहे आणि डायरेक्ट तिथे पोहोचल्याच्या नंतर मग मी बाकीच्या सगळ्या गोष्टी दाखवते. जस्ट हेअर वॉश झाला माझा. जेव्हा पण मी हायलाइट्स करते, भरपूर जण मला विचारतात का कोणता कलर यूज केलेला आहे तू आणि कोणता शेड आहे, तर मी लाईट ब्राऊन यूज करते आणि लॉरियलचा लॉरियलचा twelve point twelve point three हा शेड आहे, हा यूज करते. जास्त खूप असं डार्कर पण मी यूज करत नाही किंवा खूप लाईट शेड पण यूज करत नाही. हा परफेक्ट सूट होतो म्हणून मी हा करते. भरपूर जणांचे कमेंट्स यायचे पण मी नेहमी विसरून जायचे, पण यावेळेस माझ्या लक्षात होतं, म्हणून परत म्हणून परत एकदा सांगते, लॉरियलचा ट्वेल्व पॉईंट थ्री शेड आहे, लाईट ब्राऊन.
अगोदर हायलाइट्स करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर मग हेअरकट होणार. आणि मी हेअरकट कोणता करणार आहे साईडला पिक्चर लावून देणार मी, त्याच्यावरनं तुम्हाला आयडिया येईल. आणि असं स्पेशल नाव नाही माहिती हेअरकटचं, पण मी गुगलवर सर्च करते ट्रेंडी हेअरकट कोणता आहे किंवा कोणता सूट होईल, म्हणून मग मी यावेळेस विचार केला का थोडासा डिफरंट आपण ट्राय करूया, म्हणजे तो सूट पण होईल आणि थोडासा असा छान पण दिसेल. बॅक साईडचे झालेले आहे कलर, आता फ्रंट साईडचे चालू आहे आणि त्यांनी सांगितलं पंचावन्न मिनिटं तरी लागेल कलर यायला. बघूया आता आपण. कलर करून झालेला आहे, चाळीस मिनिटं ठेवणार आहे. हे बघा फ्रंट साईडचे पण झालेले आहे आणि बॅक साईडचे सुद्धा झालेले आहे. आणि आता चाळीस मिनिटं मी बसणार आणि याला जास्त वेळ लागतो हेअरकटला, तर पंधरा वीस मिनिटंच लागतात, यालाच एक दीड तास निघून जातो. म्हणजे पूर्ण जी प्रोसेस आहे कलरची हेअरकटची तर त्याला दोन अडीच तास आरामशीर लागतात, निवांत वेळ काढून यावं लागतं. तर चला आता चाळीस मिनिटं झाल्याच्या नंतर मग तुम्हाला कलर आलेला आहे तो हेअरकट झालेला आहे आणि यावेळेस थोडा डिफरंट केलेला आहे आणि कलर पण तुम्हाला मी दाखवला कोणता केलेला आहे, ट्वेल्व पॉईंट फाईव्ह लॉरियलचा. आणि हे बघा असं, आणि थोडीशी हेअरस्टायलिंग केलेली आहे मी, थोडंसं डिफरंट लुक. आणि जेव्हा पण आपण हेअरकट करतो तर एकदम आपला फ्रेश लुक दिसतो, चेहऱ्यावर एकदम वेगळाच ग्लो येतो. तर मला तर आवडलेला आहे. आणि मी माझ्या केसांची लेंथ जी आहे ती एवढीच ठेवते, मला एवढीच आवडते, नंतर ते केस तर वाढतातच. चला खूप उशीर झालेला आहे. हा लुक कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला आम्ही सर्व तयार झालेलो आहोत. अश्विनी पण मगाशीच आली आणि आम्ही पण आलो. पाणीपुरी मस्त खाल्ली आम्ही, भेळ खाल्ली आणि तयारी केली सगळ्यांनी. आणि आम्ही चाललो आहोत दर्शन घेण्यासाठी सारसबागला. सारसबागमध्ये तुम्हाला माहिती असेल गणपतीचं मंदिर आहे, तिथे जाऊ आणि तिथून आम्हाला स्वारगेटला पण जायचं आहे. खूप जुनी आठवण आहे ती, तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर मी शेअर करेन. पण आता लवकर निघतो कारण की ट्रॅफिक जास्त राहील आणि जाता जाता अर्धा पाऊण तास तर लागेलच आम्हाला.
सारसबागेत आलो आहोत आम्ही आणि ग्रीटमीटचीच आठवण होते आम्हाला. दीड वर्षापूर्वी आम्ही ग्रीटमीट इथं ठेवलं होतं, तर मनोज पण तेच म्हणत होते. आणि तेव्हा तर इतका पाऊस होता, बापरे, तरी पण एवढी लोक आली होती मला भेटायला. त्याच्यासाठी परत एकदा thank you so much तुम्हा सर्वांना. चला आता आम्ही दर्शन घेतो आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो. चल चला. काय शैलेश, तू होता ना दीड वर्षापूर्वी ग्रेट मीट?
हा. तेव्हा पाऊस होता, किती पाऊस पडला होता.
ग्रेट मीटला शैलेश पण होता.
फर्स्ट होती ना आपली त्यावेळी इथे होते मध्ये.
हा, या साईडला आपण ठेवलं तेव्हा पण शंभर दीडशे लोक आली होती.
नाही, इथून होतो ना असा रस्ता, इथून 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 पुढून.
ती सेकंड होती, फर्स्ट ती होती, ती इथे होती. तू नव्हता त्यावेळी.
किती किती हा फर्स्ट टाइम सेकंड टाइम होता तो किती पाऊस पडला होता.
शैलेश शैलेश बघ दमून
हा, तिकडे होती त्यावेळी.
त्याच्यामध्ये आपल्याला भेटायला आलेले लोक पण मिक्स झाले होते आणि बाकीचे पण लोक सगळे मिक्स झाले.
गेला होता शैलेश.
फर्स्ट टाइम येणार पण मीच गेलो होतो. समोरच मंदिर आहे.
हा,
Thank you.
thank you thank you.
हा हा घ्या.
बेला
शैलेश रे.
पाऊस नाही बरं.
पाऊस
म- म- मम्मी सोबतच होती ना सोबत. मम्मी मम्मी गुगली टाकते डायरेक्ट. बेला
काय
रडेल मम्मी.
हा ना, कसं वाटतं मग? प्रसन्न वाटतं?
खूप छान वाटतंय ग.
चला
पहिल्यांदा आपण हा बघितलं, मी तर पहिल्यांदा बघतो.
हा चला चलो चलो चलो. काहीच गर्दी नाही आज ना, काहीच गर्दी नाही ना.
ते लास्ट टाइम तुमचं ग्रेट मीट होतं म्हणून गर्दी होती.
हा हा
गर्दी आपके वजह से होती है.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस ना मग इकडे झालं होतं सत्तर वगैरे या कोपऱ्याला पाऊस वगैरे.
व्हेरी इथे थांबलो होतो, त्याच्यानंतर ग्रीट मीटला पाऊस येत होता, इथे थांबलो, त्याच्यानंतर मग समोर थांबलो होतो. खूप वारा पाऊस चालू, तरी पण एवढी लोक आली होती भेटायला. हे आज अश्विनी बघा किती छान दिसते. <laughs> मामीचा हात पकडायचा.
ज्यावेळी पण आपल्याला जमतो आपण इथे येतोच नाही. मी
हो
तो तिकडे का?
मारुडी.
मी चुकून बेल हलवली.
हा मम्मी, ए उमा, शैला मामा कर.
हा, ट्रॅम्पोलिन दिसते.
ट्रॅम्पोलिन नाही, बघ हे बघ, हेलिकॉप्टर बघ. याच्यावर पण फार छान बरं.
तुला कशाला बसायचं?
कुठे वाटते?
अरे वा, धूम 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 धूम. तुला तुला कशात बसायचं?
हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर.
परी बेलाने हॉर्स राईड केली आणि नंतर बाईकवर पण बसल्या. अजून नंतर तिथे एक ट्रेन होती, तिथे सुद्धा बसल्या दोघी. आणि आता आम्ही चाललो आहोत जेवण करायला आणि इथून पाचशे मीटर अंतरावर आहे, तर पायी पायी जाणार आहोत. मम्मी, शैलेश आणि बेला स्कूटीवर गेलेले आहेत जिथे आम्हाला जेवण करायचं जिथे आम्हाला जेवण करायचं आहे तिथे. तर चला आता आम्ही इथून चाललो आहोत. आणि रात्रीच्या वेळेस सारसबागच्या इथे फिरायला खूप भारी वाटतं, मजाच वेगळी आहे.
आता खूप साऱ्या वेगवेगळ्या आहे ना स्कूटी आलेल्या आहे.
दही वडा खाल्ला की इलेक्ट्रिक.
हम्म. हा, आम्ही स्वारगेटला आलेलो आहोत सिद्धिविनायक थाळी खायला. आणि बघा इथे एक पातळ भाजी आहे, मटर पनीर आहे, आळूची भाजी ही तर बारा महिने असते, दही वडा, काकडीची कोशिंबीर, वांग्याची भाजी ही खूप स्पेशल आहे, कांदा भजी, पापड, चपात्या, लोणचं, शेंगदाणे चटणी आणि स्वीटमध्ये आहे बासुंदी, ती नंतर येणार.
बासुंदी.
चला आता आम्ही जेवण करायला सुरुवात करतोय.
हो, चल.
बघा सगळे बसलेले आहे जेवण. हा हा जस्ट घरी आलो, कपडे चेंज केले आणि खूप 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 दमलो आहोत आम्ही. जेवण झालं आणि अक्षरशः असं वाटायला लागलं घरी गेल्याच्या नंतर डायरेक्ट लगेचच झोपून घेऊ, खूप दमल्यासारखं झालेलं आहे. आणि आज अक्षरशः असं वाटतं पेन किलर मेडिसिन घ्यावी. नॉर्मली घेत नाही, महिन्यातनं एकदा किंवा खूपच जास्त काम झालं, बॉडी पेन होत असेल तर तेव्हाच घेते, त्याच्या व्यतिरिक्त जास्त मेडिसिन्स घेत नाही. तर आज अक्षरशः असं वाटतं मनोजला मला का एकदा एक पेन किलर घ्यावी आणि मस्त झोपून जावं. आणि जेवण खूप मस्त होतं, घरगुती जेवण असतं ते, भरपूर जण तिथे जातसुद्धा असतील जेवण करायला. आणि तिथून आता आम्ही आलो, सव्वा दहा झालेले आहे, फ्रेश झाले मी. स्किन केअर रुटीन करायचं आहे अजून मला, परिबेलाचे पण कपडे चेंज करायचे आहे आणि लवकरच झोपतो. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि हेअरकट केला होता तुम्ही बघितलं, आता मी जस्ट बांधले, आता तिथून ऑटोमधून येत होतं तर हवा लागत होती त्यामुळे बांधून घेतले केस मी. आणि शैलेश आणि अश्विनी येत आहे स्कूटीवर. हेअरकट झाला, परत थोडंसं बाहेर गेलो, बघितलं तुम्ही, दर्शन झालं छान गणपती बाप्पाचं, ते पण मी तुम्हाला दाखवलं. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन काळजी घ्या. Bye. Remember, you are what you.
Bye.
Bye.